श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी सोन्याचा पोशाख नाव न सांगण्याच्या अटीवर दानशूर भाविकांकडून अर्पण करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.
श्री विठ्ठलासाठी तांबड्या रंगाची वेल्वेट अंगी, अंगीच्या गळ्याला 3 पदरी मोत्याची माळ, गळपट्टीला सोन्याची चेन, खांद्याला 2 बाजूबंद, बंधाला मोत्याचं लटकन आणि सोनं, दोन्ही हाताला ब्रेसलेट, प्रमाणित गोल मोत्याचे मणी आणि यामध्ये कौस्तुभ मण्यासारखा मध्यभागी हिरवा मणी, तसंच आंबा कलरचा शेला, त्यामध्ये मोत्याच्या सूरमण्या, त्याला सोन्या आणि मोत्याचं पूर्णपणे वर्क आहे. श्री रुक्मिणी मातेसाठी आंबा कलरची सिल्क पैठणी, सोन्याची ठुसी, मंगळसूत्र, जोडवे, पैंजण, बांगड्या, नथ इत्यादी सौभाग्याचं लेणं अर्पण केलं आहे. याशिवाय 2 सागवानी पाट चांदीनं मढवून दिले आहेत. श्रींच्या पोशाखासाठी 10 तोळे सोन्याचा वापर करून त्यासाठी सुमारे 11 लक्ष तसंच चांदीच्या पाटासाठी 4 किलो चांदीचा वापर आणि त्यासाठी 4 लक्ष रुपयांचा खर्च आला आहे. सद्यस्थितीत आषाढी यात्रेचा कालावधी सुरू असल्यानं भाविकांची मंदिर परिसर आणि दर्शन रांगेत मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. या यात्रेचा मुख्य सोहळा रविवारी 6 जुलै रोजी होणार आहे. या दिवशी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची नित्यपूजा झाल्यानंतर संबंधित सोन्याचा पोशाख श्रींना परिधान करण्यात येणार आहे. संबंधित देणगीदार हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त आहेत. यापूर्वी त्यांनी श्रींच्या चरणी चांदीची कळशी भेट दिली होती, असं यावेळी व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितलं.